स्टंडबाज बाज, बाज आमदार यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये माझ्या खाजगी व्यवहाराबाबत त्यावेळी भाष्य केलं आणि म्हणून तुमच्यासमोर माझी भूमिका मांडण्याकरता मी या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे खरं तर माझा आणि माझ्या कुटुंबाचा जे काय आर्थिक व्यवहार का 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 आहे जे काय माझे व्यवसाय आहेत जे काय माझ्या बँकेची माझी कर्ज आहे माझ्या ठेवी माझ्या माझे माझं सोनं जे काय सगळं आहे हे सगळं ॲफिडेविट प्रतिज्ञापत्र मी सरकारला ज्यावेळी मी निवडणुकी निवडणुकीचा अर्ज उमेदवारी दाखल केला त्यावेळी संपूर्ण माझी माहिती माझा जो सगळा पारदर्शक कारभार आहे हा सगळा कारभार त्या ठिकाणी प्रतिज्ञापत्राच्या माध्यमातून दिलेला आहे तरीसुद्धा हे जे स्टंटबाज आमदार नितेश राणे आहेत हे विकासावर न बोलता त्यांनी केलेल्या गेल्या दहा वर्षातल्या कामावर न बोलता कुठंतरी जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू आहे आणि ते सांगताय की माझी संदेश पालकांची आणि माझी मैत्री आहे खरं तर अशा प्रकारचा मित्र म्हणजे नीच मित्र हा दुश्मनाला सुद्धा मिळू नये दुसरी गोष्ट ते सांगत की संदेश पारकरांचं कर्ज जे होतं एक कोटी काय तीस लाखा संदेश पारकर अडचणीत होते आणि एक कोटी काही तीस लाखाचं कर्ज हे त्यांनी भरलं माझं त्यांना जाहीर आव्हान आहे त्यांनी त्यांचं जे काय बँक स्टेटमेंट आहे कसे पैसे मला दिले बँकच्या कुठच्या खात्याच्या अंतर्गत त्याचं बँक स्टेटमेंट हे त्यांनी मला द्यावं ते त्यांनी सिद्ध करावं म्हणजे संदेश बाळकरांचं कर्ज त्यांनी स्वतः भरलं नितेश राणेनेही कसे त्यांनी कुठच्या अकाउंटला पैसे दिले कोणाच्या आपल्या आपल्या खात्यातला पैसे दिले हे त्यांनी जाहीर करावं नसेल तर त्यांच्यावर मी अब्रू नुकसानीचा दावा त्या ठिकाणी दाखल करणार आहे आणि त्यांनी त्याबाबत म्हणजे निवडणूक ही लोकशाहीमध्ये निवडणूक लागलेली आहे निवडणुकीला मी सामा सामोरा जातो आहे मला प्रचंड प्रतिसाद जनतेचा मिळतोय जनतेमध्ये त्या ठिकाणी फार मोठं परिवर्तन आहे आणि नितेश राणेंचा तेवीस तारीखला पराभव या संघात निश्चित आहे खरं माझा जो एक कामोलणा आहे माझा जो एक स्व स्वभाव आहे त्या स्वभावाचा गैरफायदा हा या ठिकाणी नितेश राणे घेत असताना दिसतो खरं तर मी राणे समर्थकामध्ये कधीही प्रवेश केलेला नाही मी जो प्रवेश केलेला होता जवळजवळ आठ ते दहा हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेस पक्षामध्ये त्या ठिकाणी प्रवेश केलेला होता आणि त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज हे त्या ठिकाणी आलेले होते विद्यामंदिरच्या मैदानावर आणि मी काँग्रेस पक्षामध्ये त्यावेळी प्रवेश केलेला होता खरं तर म्हणजे या राणे परिवारानं किंवा या राणे घराणे शाहीचे आपलं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की यांना का त्या ठिकाणी सहकारी सोडून गेले म्हणजे सतीश सावंत असतील उपरकर असतील गौरीशंकर खोत असतील राजन तेली असतील असे अनेक सहकारी हे यांना का सोडून गेले याचं त्यांनी त्या ठिकाणी आत्मपरीक्षण करावं माझा जो सगळा कारभार आहे हा एक पूर्ण पारदर्शक आहे मला सगळी जनता त्या जिल्ह्यातली त्या मतदारसंघातली ही जनता त्या ठिकाणी ओळख आणि खरं तर मी मूळ भाजपमध्येच होतो भारतीय जनता पार्टीमध्ये या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मी भार भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला होता ज्या दिवशी या राणे परिवाराचा प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये नक्की झाला त्या दिवशी कुडाळच्या यशोधरा हॉटेलमध्ये जी जिल्ह्याच्या भारतीय जनता पार्टीची बैठक झाली त्या बैठकीमध्ये मी जाहीरपणानं या सगळ्या राजकीय अपप्रवृत्तीला या राणे परिवाराला विरोध केला आणि सांगितलं जर नितेश राणे नारायण राणे हे जर भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत असतील तर मी, मी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी पक्षपर्धे राहणार नाही आणि तिथंच मी भारतीय जनता पार्टी ही सोडली आहे त्यामुळे मी भाजपच्या संपर्कात आहे मी भाजपमध्ये जाणार त्यांच्या आधी मी भारतीय जनता पार्टीमध्ये होतो भारतीय जनता पार्टीमध्ये मी रवी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये नितेश राणेंच्या पूर्वी नारायण राणेंच्या पूर्वी मी भारतीय जनता पार्टीमध्ये होतो त्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये संपर्क असण्याचा संबंधच काय त्याच्यामध्ये वस्तुस्थिती ही आहे की मी हे ही जी राजकीय प्रवृत्ती राणेंची आहे ही भारतीय जनता पार्टी आल्यामुळेच मी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी सोडली मला त्या ठिकाणी राणे समर्थक राणे भाजपामध्ये राहावं राहायचं नव्हतं मूळ भाजपशी माझं कोणतंही वैर नाही कुठल्याही नेत्याशी माझं वैर नाही या राजकीय प्रवृत्तीशी माझं त्या ठिकाणी वैर वैर वा, आहे आणि म्हणून त्या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टी ही त्या ठिकाणी सोडलेली आहे आणि म्हणून माझं इतर शिवलेलं आव्हान आहे की आपल्यामध्ये हिंमत जर असेल तर या निवडणुकीमध्ये भरतासारखे त्या ठिकाणी सामोरे जा त्या लढाईला नामर्गासारखे लढाई करू नका शिकंडीसारखी लढाई करू नका तुमच्यात हिंमत असेल तुम्ही तुमच्या केलेल्या विकास कामांवर बोला तुम्ही गेल्या दहा वर्षामध्ये जनतेसाठी काय केलं याच्याबद्दल बोला तुम्ही जे काय प्रस्थापित आहात का तुमचा जो काय भ्रष्टाचार आहे आणि तुमची जी काही घराणेशाही आहे या घराणेशाहीच्याहीच्या विरोधामध्ये जनता त्या ठिकाणी घवळलेली आहे एक भगव्य वादळ या संपूर्ण मतदारसंघामध्ये निर्माण झालेलं आहे आणि या सगळ्या भगव्या लाटेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी तुमचं म्हणजे जे सगळं राजकीय अस्तित्व आहे तुमचा जो पराभव आहे हा पराभव येणाऱ्या तेवीस तारीखला या जिल्ह्यातली जनता या मतदारसंघातली जनता त्या ठिकाणी करणार आहे खरं तर ज्या पद्धतीनं यांचे जे आर्थिक व्यवहार आहेत या तेवीस तारीखच्या निवडणूक झाल्यानंतर कसे पैसे कोणाकडे गेले कोणाच्या खात्यात जमा झाले सगळ्या ठेकेदारांकडून पैसे कोण जमा करतोय कोणाच्या ते पैसे जमा होत आहेत कोणता पी ए आहे ही सगळी माहिती निवडणुकीचा निकाल झाल्यानंतर मी सगळ्या पत्रकारांना त्या ठिकाणी देणार आहे आणि म्हणून अशा प्रकारचे खोटे आरोप खोटे बोला पण रेटून बोला हे किती जरी त्या ठिकाणी आरोप झाले तरी त्याचा जनमानसावर कोणताही परिणाम त्या ठिकाणी होणार नाही नितेश राणेमध्ये हिंमत असेल तर नितेश राणेने आपण गेल्या दहा वर्षात काय काम केलं जनतेचे काय प्रश्न सोडवले काय मूलभूत आरोग्य असेल वीज असेल पाणी असेल रस्ते असेल याच्यावर काय काम केलं कुठं त्या ठिकाणी महागाईवर आपण नियंत्रण आणलं किती लोकांना आपण रोजगार मिळवून दिला आणि किती त्या ठिकाणी आरोग्याच्या व्यवस्था या माझ्या जिल्ह्यातल्या जनतेसाठी झाल्या याच्याबाबतची भूमिका आपण मांडावी माझ्या पत्रकाच्या माध्यमातून मी त्यांना स्टंटबाज आमदार म्हणून अनेक प्रश्न दिलेले आहेत याची उत्तरं स्टंटबाज आमदार म्हणून आपण द्यावी त्याच्यामध्ये देवगडच्या नळपाणी योजनेचा विषय आहे दहा वर्ष झाली त्या शहराला नळपाणी योजना नाही आहे चोवीस तास पाणी कणकोली शहरामध्ये नऊशे कोटी कोटीचा एक कचरा प्रकल्प आपण आणणार म्हणून सांगितलं होतं त्या प्रकल्पाचं काय झालं मी शेकडो प्रश्न माझ्या पत्रकारमधनं मी प काही प्रश्न विचारले शेकडो प्रश्नांची उत्तरं पहिले आमदार नितेश राणे आपण आमदार गेली दहा वर्षात जनसेवा करणार म्हणून आपण आमदार झालो असं जनतेला सांगता विकास केला म्हणून सांगता विकास म्हणजे भ्रष्टाचार केलेला आहे आपण आणि म्हणून त्याची उत्तरं तुम्ही जनतेला द्या कसे पैसे खाल्लेत कसे पैसे त्या ठिकाणी लोकाला लुटलं कसं त्या ठिकाणी जनतेचं त्या ठिकाणी आपण गेली म्हणजे पस्तीस वर्ष ही घराणेशाही या जिल्ह्यामध्ये आहे त्या घराणेशाहीनं स्वतःचा फायदा केला त्यांचा त्यांचा विकास झाला पण सर्वसामान्य जनता आज विकासापासून वंचित आहे याला जबाबदार विकासामध्ये खरा अडसर तर कोण असेल या जिल्ह्याच्या विकासाला शाश्वत विकासाला सर्वांगीण विकासाला तर ते राण्यांची घराणीशाही आहे राणे हे नेतृत्व या जिल्ह्यामध्ये असल्यामुळे हा जिल्हा विकासापासून वंचित राहिलेला आहे त्यांना फक्त व्यक्तिगत फायदा करतो पण आज त्यांचा जो केविलवाणा किंवा जनतेचा दिशाभूल करण्याचा जो प्रयत्न चालू आहे संदेश पारकरचं कर्ज म्हणे आपण भेट संदेश पारकर भाजपच्या संपर्कामध्ये आहे संदेश पारकर हे आपले मित्र आहे म्हणजे ही सगळी नौटंकी आहे ही स्टंडवाज आहे आणि म्हणून माझं त्याला जाहीर हवा नाही तुमच्यामध्ये हिंमत असेल तर मरदासारखे लढा ना लढू नका सारखे लढू नका तुम्हाला तुमची जागा या निवडणुकीमध्ये इथली जनता इथले मतदार न, नि, त्या ठिकाणी दाखवणार आहेत आणि ही वस्तुस्थिती आहे माझ्या माझ्यासमोर मी माझी लढाई नितेश राणेंच्या विरोधामध्ये आहे आणि नितेश राणेंचे आरोप करतायत त्या आरोपाला मी त्या ठिकाणी उत्तर या ठिकाणी मी दिलेलं आहे बाकी कोण आहेत की नाही त्याची मला म्हणजे माहिती पण नाही तोही त्यांचा प्रयत्न आहे आमदार नितेश राण्याचा कारण त्याचा पराभव निश्चित आहे आणि म्हणून मताची विभागणी व्हावी म्हणून माझ्या नावाचा साम्य असलेला एक उमेदवार किंवा मुस्लिम मतांची विभागणी व्हावी म्हणून काही उमेदवार केलेत आणि म्हणून तिथंच त्या ठिकाणी त्यांचा पराभव हा निश्चित आहे कुठेतरी मत विभागणी होईल आणि आपल्याला फायदा होईल या आशेमध्ये ते आहे पण त्यांचा तो के केविल केविलवाणा प्रयत्न आहे आणि म्हणून मी संदेश पार करा गेल्या पस्तीस वर्षामध्ये एक सर्वसामान्यांचं नेतृत्व जनतेच्या मनातले प्रश्न जनतेच्या वेदना ह्या घेऊन त्या ठिकाणी लढतोय आणि त्या त्या नेतृत्वाला हा सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद हा संपूर्ण या मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये आहे आणि म्हणून तोच आशीर्वाद किंवा तेच प्रेम तोच विश्वास तेच पाठवण हे ते मला या माझ्या विजयाला त्या ठिकाणी मिळणार आहे आणि मोठ्या मतद्यानं या मतदारसंघातनं मी त्या ठिकाणी निवडून येणार आहे आणि म्हणून पुन्हा एकदा मी सांगतो जर मला तुम्ही एक कोटी तीस लाख रुपये देऊन पैसे दिले असतील तर त्याची जी काय बँक स्टेटमेंट आहे आपण दिलेल्या पैशाची ही बँक स्टेटमेंट तुम्ही या ठिकाणी पत्रकारांना किंवा जशी तुम्ही सांगताय त्या पद्धतीने दाखवावी आणि जर नसेल तर तुमच्यावर अग्रू नुकसानीचा मी त्या ठिकाणी दावा दाखल करणार आणि तुम्ही मित्र म्हणून जे मला संबोधताय ही तुमची स्ट्रॅटेजी आहे काहीतरी लोकांना लोकांची दिशाभूल करण्याची तुमची एक रणनीती आहे की संदेश पारकर हे जनतेतलं सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे आणि ने लोकांनी त्या नेतृत्व स्वीकारलेलं आहे ने आणि उद्याचा आमदार संदेश पारकर नसून ही सर्वसामान्य जनता ही आमदार आहे आणि म्हणून आपला पराभव निश्चित आहे हे झाल्यानंतर विकासावर न बोलता इतर विषयावर न बोलता संदेश पारकरांच्या या विषयांवर वेगळ्या वे विषयावर बोलण्यातरून जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे पण माझी ही जनता त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत या सगळ्या अपप्रचाराला बळी पडणार नाही त्यांचा विश्वास संदेश पालकरांवर आहे आणि संदेश पालकरांचा जो जो जो, जो काही कारभार आहे किंवा जी माझी राजकीय जडणघडण आहे ही सगळ्या या जिल्ह्यातल्या जनतेला या मतदारांना ज्ञात आहे आणि हे सगळ्या जनता माझी त्या ठिकाणी सगळ्या माझ्या जडणघडणीची साक्षीदार आहे माझ्याकडे हे आहे मी तुम्हाला दाखवतो मी नाही तर पत्रकार परिषद घेतली नसती मी पत्रकार परिषदेत घेतली भारतीय जनता पक्षामध्ये तारीख दोन अडीच महिन्या बँकची अडचण पण आम्ही दूर केली होते म्हणून विरोधक किंवा प्रतिस्पर्धी उमेदवार हा आमचा मित्रच आहे आणि ह्याची जाणीव तेवीस तारखे त्यानंतर उद्धवजींना आणि उघाटावर मैत्री पुन्हा पण नाहीये हे आम्ही दिवस आम्ही अतिशय आहे म्हणजे तुम्हाला सगळ्या अंतर्गत गोष्टी सांगू शकत नाही पण ठीक आहे निवडपणाचा आढावा मला मिळतोय माळकर हे मांडी राहण्या समर्थक आहे त्यांची भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेशाची तारीखशी झाली होती त्यांची नितेश राण्यांचं पत्रकार परिषद आहे एका चॅनलला त्यांनी म्हणून मी ही पत्रकार परिषद घेतली नाही कोण काय बोललं त्याच्यावर तुम्हाला पंधरा तारीख काय देणार आहेत ना तुम्ही थांबा ना पंधरा तारीखची वाट बघा मला माझा त्याच्याशी काय संबंध आहेत तुम त्याने तुमच्याशी काय बोललं आहे ते तुम्हाला पंधरा तारीख काय उत्तर देतील ते तुम्ही बघा पण माझ्यावर जेव्हा नितेश राणेंनी आरोप केला त्यावेळी माझं कर्तव्य आहे मला जनतेला सांगणं म्हणून मी तुम्हाला बोलवलं ज्याचा म्हणजे ज्या ज्या उमेदवाराला विचारतच घ्यायचं नाही आहे याच्यावर मी काय बोल ती त्याने म्हणजे मी बोललो तर ते बघा त्याच्यावर काय बोलायचं मला नितेश राणे यांच्यावर ते आमदार आहेत दहा वर्ष आणि त्यांच्यावर माझी लढाई आहे त्यांनी बोललं तर त्याच्यावर माझं बोललं त्याने मुद्दे काय सांगितले पहिला मुद्दा काय सांगितला की ते भाजपच्या संपर्कात आहे हो मी मूळ भाजपमध्येच होतो आल्यानंतर गेले भाजपमध्ये कोण संपल्यानंतर जनादार संपल्यानंतर गेले मी भाजपमध्येच होतो जेव्हा राणेंना प्रवेश दिला जाणार हे सांगितलं गेलं यशोधराव हॉटेलमध्ये या जिल्ह्याच्या कार्यकारणीची बैठक झाली भारतीय जनता पार्टीच्या त्या कार्यकारणीमध्ये आमच्याकडे निर्णय आला तेव्हा मी आम्ही स्पष्टपणाने मी तिथं उठलो उठलो त्या सभागृहातलं मी निषेध केला मला हे मान्य ना नाही आणि मी भारतीय जनता पार्टी तेव्हा सोडली मी या जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मी भारतीय जनता पार्टीमध्येच काम करत होतो ज्यावेळी त्यांनी राणेंना प्रवेश करणार राणे ही फॅमिली पक्षामध्ये भाजपमध्ये येणार हे जेव्हा सांगितलं तेव्हा खुला विरोध जाहीर विरोध मी त्या ठिकाणी केला आणि तिथंच त्या ठिकाणी जर राणेला तुम्ही पक्षामध्ये घेत असाल तर भाजपमध्ये मी त्या ठिकाणी राहणार नाही मी भूमिका घेतली माझं भाजपच्या फडणवीस साहेबांबरोबर भाजपच्या रवी चव्हाणांबरोबर इतर नेत्यांशी माझं कोणतंही वाकडे पण नाही आणि त्यामुळे रा भाजपमध्ये प्रवेश करण्याचा सम संबंधही नाही आणि संपर्काचाही संबंध नाही कारण जोपर्यंत हे राणे या पक्षामध्ये आहेत त्याच वेळी मी भारतीय जनता पार्टीमधनं फारके या ठिकाणी घेतलेली नाही दुसरी गोष्ट मी तुम्हाला परत उजळणी करू त्यांनी मी दुसरं सांगितलं की संदेश पालकांचं कर्ज होतं दोन अडीच महिन्यापूर्वी ते मी एकला एक कोटी तीस लाख रुपये तर त्याच्यामध्ये माझं तुम्हाला सांगणं आहे तुम्हाला पत्रकारच्यामध्ये त्यांनी एक कोटी तीस लाख रुपये मला कुठच्या बँकच्या अकाउंटमधनं माझ्या खात्यामध्ये दिले किंवा मला दिले हे त्यांनी सांगावं परत मी तुम्हाला सांगतो मी मी कुठल्याही बँकेचा तिथं कर्ज नव्हतो हो बँक माझा व्यवसाय जो आहे का क्रशरचा हा माझ्या पत्नीच्या नावावर आहे समृद्धी संदेश पार्क क्रशर व्यवसायाचा विषय आहे त्यावेळी मी सारस्वत बँकेचं सा लोन घेतलं होतं सगळेच लोन घेतात तुमचं पण तुम्ही कुठेतरी गाडी घेतली असेल मोटरसायकल घेतली असेल कुठंतरी काहीतरी तुम्ही घेतलं असेल तुम्ही घेतले ना कर्ज माझे व्यवहार आहेत ना ते जे काय माझे व्यवहार आहेत त्याचा अफिडेव्हिट मी केलं आहे सरकारकडे माझी संपत्ती काय मी कर्ज किती माझी मुलं किती माझी जमनी किती माझी काय माझी माझ्याकडे असलेलं सोनं किती याचं सगळं अफिडेव्हीट मी सरकारला दिलेलं आहे त्यामुळे जर हे सांगत असतील मला पैसे दिले म्हणून तर त्यांनी त्याच्याबद्दल तुम्हाला जसं पत्रकार परिषदेत सांगितलं आहे केसरकरांबरोबर ते बोलत आहेत केसरकर पत्रकारावर त्यांनी स्टेटमेंट द्यावं बँक स्टेटमेंट नितेश राणेच्या अकाउंटवर संदेश भागरच्या अकाउंटवर एक कोटी तीस लाख रुपये गेलं हे बँक स्टेटमेंट द्यावं मी उद्या माझा रिझाईन करतो लढाई सोडतो मी उद्या निवडणूक सोडतो काहीतरी फोटो नटं बोलायचं निवडणुकीचा हिंमत असेल तर तुम्ही दहशतवादावर बोला तुम्ही दारू वाटपावर बोला तुम्ही पैसे वाटपावर बोला तुमच्या धमक्यांवर बोला दहशतीवर बोला विकासावर बोला ते तुम्ही बोलत नाही तुमच्या तुमच्या विरोधामध्ये एक सर्वसामान्यांचं नेतृत्व तितक्याच ताकदीनं आज उभं राहिलंय आणि जनतेनं ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे मी तुम्हाला सांगतो पूर्वी ही निवडणूक राण्यांचे मुठभर लोक जे गावागावामध्ये प्रतिष्ठान आहे जे मुठभर लोक दलाल दलालांच्या हातामध्ये निवडणूक होती आता ही निवडणूक दलालांच्या हातामध्ये नाही ही निवडणूक जनतेच्या हातामध्ये आहे किती दलाल जरी त्या ठिकाणी पैसे वाटत फिरले दहशत करत फिरले तर ही जु जनता मतदार हे यांना जुमानणार नाही कारण लोकांनी निवडणूक आपल्या हातामध्ये घेतली आणि सर्वसामान्यांना माहिती आहे वाटतंय की संदेश पारकरच ह्या मतदारसंघाचा आमदार व्हायला हवा ही आम जनतेची इच्छा आहे लक्षात घ्या त्यामुळे आता काही चालणार नाही ना। त्यामुळे पराभव हा नितेश राणेंचा निश्चित आहे तो किती मताने होणार एवढीच फक्त तेवीस तारीखचा निकाल आहे त्या दिवशी कळणार उद्धव साहेब हे एक भगव्या विचारांचं वादळ आहे महाराष्ट्रामध्ये त्यांच्या सभांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आणि त्यांचं विचार किंवा त्यांचं जे सभांमधलं असलेलं मार्गदर्शन आहे हे मार्गदर्शन शिवसैनिकांना या महाराष्ट्रातल्या जनतेला हे त्या ठिकाणी एक आश्वासन एक या राज्याचं कुटुंब प्रमुख म्हणून आदरणीय उद्धवसाहेबांकडे जनता पाहते शिवसैनिक पाहतात आणि एकदा तो विचार प्रत्येक मतदारसंघामध्ये सभांच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोचल्यानंतर जे काही सगळे एक वादळ भगव वादळ या संपूर्ण मतदारसंघामध्ये या जिल्ह्यामध्ये निर्माण होईल सुद्धा भाले फुटतील इतकी ताकद माझ्या शिवसेना प्रमुख साहेबांच्या विचारामध्ये आहे आणि म्हणून आज आम्ही त्यांचं आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते त्यांची जी लढाई आहे ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये ते लढत आहेत एक स्वाभिमानी विचार घेऊन आणि त्या लढाईला जनतेचा प्रतिसाद तितक्याच ताकदीनं मिळतोय आणि म्हणून हे नेतृत्व महाराष्ट्राच्या जनतेला हवं आहे आज जे विरोधक टीका करत आहेत किंवा जे लोक आहेत हे आपापल्या बंगल्यापुरते मर्यादित आहेत हे आमचे राणे जे आहेत हे ओम गणेशपुरते मर्यादित आहे मला सांगा महाराष्ट्रातल्या विधानसभेचा निम्मा प्रचार संपत आला तरी राणेला कोणी कुठल्या सभेला बोलवलं तर तुम्हाला आठवतं का महाराष्ट्रामध्ये कोणी यांना सभेला बोलवत नाही ही आमची आजची राजकारणातली क्षमता आहे त्यामुळे यांनी उगाच उद्धव साहेबांबरोबर त्या ठिकाणी बरोबरी करण्याचा प्रयत्न करू नये उद्धव साहेब हे महाराष्ट्राचे आणि देशाचे नेते आहेत तुम्ही पुत्रप्रेमाने तसं महाभारतामध्ये धूतराष्ट्र आंधळा झाला होता पुत्रप्रेमान आणि हे जी काय दोन मुलांची जी बंधू जे होते अं उर्मी उर्मी उर्मट हे जे जे दुर्याधन आणि दुश्वासन हे जी काही बंधूची जोडी आहे ही सुद्धा जोडी या सध्याच्या कलयुगामध्ये या महाभारतामध्ये या जिल्ह्यातल्या जनतेला त्या ठिकाणी पाहायला मिळते आणि म्हणून याचा निकाल याला जनता कंटाळलेली आहे याचा निकाल येणाऱ्या तेवीस तारीखला या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला या लोकांना या सगळ्या राणे भाजपला राणे समर्थकाला लोक त्या ठिकाणी हद्दपार करतील आणि एक वेगळा निकाल या ता तेवीस तारीखला एक राजकीय इतिहास या ठिकाणी घडेल परिवर्तन घडेल आणि मोठ्या मतदार संदेश पालकर असतील वैभव नाईक असतील राजन दिली असतील हे हो तिन्हीच्या तिन्ही उमेदवार एक हे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जनतेच्या आशीर्वादावर जनतेच्या विश्वासावर प्रेमावर आणि पाठबळावर नक्कीच त्या ठिकाणी विधानसभेमध्ये जातो उद्धव ठाकरे सोळा तारीखला तर मी काल दोन नेत्यांच्या भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची भाषण ऐकली त्याच्यामध्ये एक आहे देवेंद्रजी फडणवीस जे येत आहेत सोळा तारखे कुठल्या मनाने मला माहीत नाही त्याच्या मनात काय आहे पण जेव्हा ते विशाल परबांबरोबर बोलत होते तेव्हा एक व्हायरल झालेली क्लिप आपल्याकडे आहे त्यावेळी त्यांनी सांगितलं की निवडणूक संपू दे व मी नारायण राणे आणि त्यांच्या घराणेशाहीचा बंदोबस्त करतो हे त्यांनी स्वतः ते बोलले पाहिजे तर ती वेळ तुम्हाला आता मी दाखवू शकतो कदाचित तुमच्याकडे आहे त्याच्यानंतर काल विनोद तावडे साहेब आले होते माझ्या जिल्ह्यामध्ये त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की बाहेरचा पालकमंत्री आता नको जिल्ह्यातला पालकमंत्री हवा म्हणजे रवी चव्हाण हे पालकमंत्री नको असं त्यांनी आपल्या राष्ट्रातनं सांगितलेलं आहे म्हणजे खरं तर म्हणजे रवी चव्हाण पालकमंत्री हे या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत पण ते पालकमंत्री नको भविष्यामध्ये नितेश राणे पालकमंत्री नेमकं यांच्या मनामध्ये काय आहे तावडे साहेबांच्या मनामध्ये काय आहे रवी चव्हाण यांच्या बाबतीत आणि फडणवीसांच्या मनामध्ये राणेंच्या बाबतीत काय आहे हे त्या ठिकाणी जनतेच्या समोर उघड झालेलं आहे आणि म्हणून जे काय येणार आहे हा ते त्यांचा एक प्रोटोकॉल असेल किंवा एक आपलं यावं मनात इच्छा नसताना सुद्धा त्यांच्या सभांना किंवा त्या ठिकाणी यावं प्रचाराला ही भूमिका कदाचित त्यांची असेल कारण त्यांच्या भूमिका जाहीर झालेल्या काल रवी चव्हाण यांच्या बाबतीत विनोद तावडे यांनी सांगितलं की बाहेरचा पालकमंत्री नको हे त्यांनी सांगितलं आणि त्या दिवशी विशाल प्रभांबरोबर बोलताना फडणवीस साहेबांनी सांगितलं की राणेंचा बंदोबस्त मी तेवीस तारीखची निवडणूक हो मी करतो त्यामुळे त्यांच्या मनात काय आणि त्यांना दाखवण्याचा काय प्रकार म्हणजे कायचं दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे हा प्रकार या ठिकाणी भाजपमध्ये सुरू आहे आणि म्हणून येणाऱ्या काळातच जे काही महाराष्ट्रामधलं राजकारण आहे ते येणाऱ्या काळातच त्या ठिकाणी करेल ताजा अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल ऐकॉनला क्लिक करायला विसरू नका